வந்த <laughs> ரூரண்ட <laughs> ಬಾಕ ನಾಕರ ಕೊಳಕೆ ನಾ ಕೊಳಕೆ ನಾ ಬಾಕ ಗೊಜ್ಜಲ ಕೊಡಗ

तिमेले लेवो बुधाताका लेवो लेवो रागाना कोचेरे किनी गोष्ट त आपण दुसरा नाही मारता अक्का पीस अक्का लेव माइकल बोलतो लेव अरे केम कुसर आ येवले असे पण दिसो आमदार डबल अमरा तोरंग तु तोरंगा अ क्या कोडे टाक क्या लेवरगा तल्ली कोडलो अंदरनी अंदरनी पिटले गदा मा